आपल्या एका कार्यकर्त्यानं खरं तर ह्या डीपी प्लानच्या माध्यमातून या तांबवे वसाहतीच्यावर नव्यानं टाकल्या गेलेल्या आरक्षणाचा मुद्दे हे खरं तर त्या ठिकाणी चर्चेला आले आणि प्रामुख्यानं एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाला की वारणा प्रकल्प पहिल्यांदा करायचा ठरला तो आमच्या तांबवे गावात करायचा ठरला, म्हणून पहिल्यांदा आमचं पुनर्वसन झालं. आज पुनर्वसन होऊन आम्ही या ठिकाणी आलो, आत्ता कुठंतरी आमची घरं चांगली झाली, मुलं शिकायला लागली आणि तोपर्यंत परत दुसरं आरक्षण तुम्ही आमच्या वाट्याला आणणार असला तर ही भूमिका कुठल्या कायद्यामध्ये बसते अशा प्रकारचा विचार खरं तर त्या ठिकाणी मांडला गेला. मी होतो, आत्ताचे आपले जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब त्या ठिकाणी होते आणि आम्ही सगळ्यांनी हा विषय मांडला की एखाद्या कुटुंबावर किंवा दहा पंधरा वीस पंचवीस वर्षाच्या काळामध्ये पुनर्वसनाच्या माध्यमातून निर्माण झालेल्या एखाद्या वसाहतीवर एवढ्या कमी कालावधीमध्ये नव्यानं आरक्षण आपल्याला टाकता येतं का, हा विषय प्रामुख्यानं आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासावा लागेल. आणि पुन्हा त्या लोकांनी अगोदरच जो केलेला त्याग आहे आज पुन्हा आणि या शहरासाठी त्याग करा ही भूमिका त्यांच्यासमोर आपण कुठल्या तोंडानं घेऊन जायचं, ही भूमिका खरं तर त्या मीटिंगमध्ये पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली होती. आणि म्हणून मी तुम्हाला आज या केदारनाथाच्या मंदिरासमोर सांगतो, जसा उल्लेख संतोषनं केला.